Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी थोरांदळे गावातील ग्रामदैवत श्री मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराची. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावातील ग्रामदैवत मारुती मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ग्रामस्थांनी ठरवले आहे. लोकसहभागातून सुमारे दोन कोटी रुपये खर्चून मारुती मंदिराची उभारणी केली जाणार आहे. सोमवारी दिनांक अकरा रोजी मारुती मंदिरात संकोच विधी संपन्न झाला. थोरांदळे गावचे ग्रामदैवत मारुती आहे. येथील मारुतीचे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. मारुती देवाचे मंदिर हे जुन्या पद्धतीचे आहे. ग्रामस्थ व मारुती देवस्थान ट्रस्ट यांनी एकत्र येऊन मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी लोकसहभागातून सुमारे दोन कोटी रुपये खर्चून मारुतीचे भव्य मंदिर उभारले जाणार आहे. यासाठी ग्रामस्थांनी माणसी पाच हजार रुपये वर्गणी काढली आहे. सोमवारी दिनांक अकरा रोजी मारुती मंदिरात संकोच विधी संपन्न झाला. या प्रसंगी गावचे सरपंच, उपसरपंच, श्री मारुती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व पदाधिकारी, मंदिर बांधकाम समितीचे पदाधिकारी, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, आजूबाजूच्या गावांमधील मारुती भक्त, पुणे मुंबईकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. थोरांदळे गावातील मारुती देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. हनुमान मंदिराच्या दिवशी येथे राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामासाठी भाविक भक्तांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन मारुती देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी श्रीराम टेमगिरे, श्री मारुती देवस्थान ट्रस्ट थोरांदळे अध्यक्ष. हे जागृत मा हनुमंतरायाचं आमचं जागृत देवस्थान आहे. छत्रपती शिवरायांच्या आणि रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे आमचं असं जागृत देवस्थान. आमच्या मंदिराचा जुनं झालेलं असून आम्ही ग्रामस्थांनी जरा त्याचा विचार करून सर्व ग्रामस्थांनी एकत्र बैठक करून ग्रामस्थांनी त्याचा निर्णय घेतला की याचा जीर्णोद्धार करायला पाहिजे. अशा हेतूने आम्ही सर्वांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की याचा जीर्णोद्धार चालू करायचा. मग त्या अनुषंगाने आम्ही काल अकरा तारीख सोमवार दिनांक अकरा तारीख अकरा तारखेला संकोचविधी करून आज थोडंसं काम चालू केलेलं आहे. तरी सर्व आम्ही ग्रामस्थांनी मिळून याला सव्वा दोन कोटीच्या आसपास खर्च होईल असं ग्राह्य धरून हे का जीर्णोद्धाराचं काम चालू केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थ सर्व परिसरातील भाविक भक्तांना मी आवाहन करतो की आमच्या मंदिराला स सदळ हाताने मदत करावी ही इच्छा.